कारल्याची बी पेर ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याचं बी पेर ग सुनबाई, मग जा तुमच्या माहेरा माहेरा.
कारल्याची बी पेरली ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याचं बी पेरले आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याले कोंब येऊ दे ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याला कोंब येऊ दे सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याले कोंब आला ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याला कोंब आला ग सुनबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारलेले फूल येऊ दे ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याले फूल येऊ दे ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारलेले फूल आला ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याले फूल आला ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारलेले कारलं येऊ द्या ग सुनबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याले कारलं येऊ द्या ग सुनबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याले कारलं आलं ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याले कारलं आल्या ग सुनबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी केली ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी केली ग सुनबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी खाय ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी खाय ग सुनबाई, मग जा तुझ्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी खाल्ली ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी खाल्ली ग आत्याबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.
आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा.